बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय निर्णय घेतलेले आहेत तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, आता अजून महाविकास आघाडी सरकारने काय नवीन निर्णय घेतलेले आहेत आणि तीन तीन हजार रुपये प्लस तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत का? ठीक, आज अकरा वाजता तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. तर संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता ताईंनो, तर बघा, या योजनेअंतर्गत बचत गटातील महिलांना मिळते पाच लाख रुपयेपर्यंत बिना व्याजी त्वरित कर्ज. बघा, बिना व्याजपर्यंत जे कर्ज आहे पाच लाख महिलांना मिळणार आहे बिना व्याजाचे कर्ज बचत गटातील. तसेच बघू शकता तुम्ही की महाराष्ट्रात जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीस अठरा वर्षे पूर्ण केल्यानंतर एक लाख रुपये देणार आहेत आणि महाराष्ट्रातील महिलांचा महिलांचा जो बस प्रवास आहे तो पूर्णपणे मोफत असणार आहे. दर वर्षाला सहा घरगुती गॅस सिलेंडर पाचशे रुपयाप्रमाणे मिळणार आहेत. तर बघू शकता की अशा पद्धतीनं जे सरकारचे निर्णय होताना आपल्याला. तसेच तुम्ही बघू शकता की वेळ पडल्यास तुरुंगात जाईन पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद पडू देणार नाही अशी आणि लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार रुपये करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. बघा, तर त्यांनी सांगितले की आम्ही जेलमध्ये पण जाऊ शकतो परंतु ही लाडकी बहीण योजना आम्ही बंद पडू देणार नाही अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता महाविकास आघाडी जी आहे तर महाविकास आघाडीचे काय निर्णय घेतले बघा. ही महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यातून घोषित केलेली आहे की एक योजना महाविकास आघाडीच्या घोषणेनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार बनल्यास महाराष्ट्रात महालक्ष्मी योजना सुरू करून बघा महाराष्ट्रातील सरसकट महिलांना आम्ही महालक्ष्मी योजनेअंतर्गत दरमहा तीन हजार रुपये देण्यात येतील. बघा, तर आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत बघा यांनी सांगितले की आम्ही तुम्हाला तीन हजार रुपये महिना देणार आहोत, परंतु आता महाविकास आघाडी सरकारने सांगितले की आम्ही तुम्हाला अजून तीन हजार रुपये महिना आम्ही देणार आहोत सरसकट आमचं सरकार आलं तर. तर अशा पद्धतीने बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गतच आता महालक्ष्मी योजना पण सुद्धा राबवण्यात येणार आहे महाविकास आघाडी सरकारकडून. तर बघू शकता सध्या सोशल मीडियावर महालक्ष्मी योजनेची जोरदार चर्चा सुरू होत आहे आणि महाविकास आघाडीकडून जाहीर करण्यात आलेल्या या महालक्ष्मी योजनेबद्दल जाणून घेण्याआधी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे माहीत असेल तर मुख तुम्हाला महालक्ष्मी योजनेला मिळालेल्या लोकप्रियतेबाबतच बघू शकता की अशा पद्धतीने लाडकी बहीण योजना अंतर्गत नवीन निर्णय बघा महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून हा नवीन आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गतच महाराष्ट्रातील सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आम्ही तीन तीन हजार रुपये खात्यात जमा करणार आहोत. बघा, अजून त्यांनी सांगितले होते की आता डिसेंबरमध्ये सुद्धा तुम्ही बघा वीस नोव्हेंबरला तुमचं मतदान आहे आणि वीस नोव्हेंबर नंतरच तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट आम्ही डिसेंबरचा हप्ता डायरेक्ट जमा करणार आहोत. अशी पण आता प्रचार रॅली दरम्यान बघा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या प्रचार रॅल्या सुरू झालेल्या आहेत, भरपूर ठिकाणी ते आले आलेले आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की तालुका तालुका वाईज सर्व ठिकाणी जाऊन ते प्रचार रॅलीमध्ये लाडक्या बहिणींसाठी बघा की आम्ही लाडक्या बहिणींना तीन तीन हजार रुपये अजून प्लस करणार आहोत बघा खात्यामध्ये. डिसेंबरचा जो तुमचा हप्ता आहे तो खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. ताईंना तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर रोज पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि महालक्ष्मी सर बघा, महालक्ष्मी जी योजना आहे, महालक्ष्मी योजना ते आता महाविकास आघाडी सरकारकडून राबवण्यात येत आहेत बघा. तर त्यामुळे ते सुद्धा म्हणत आहे की आम्ही तुम्हाला सुद्धा आम्ही तीन तीन हजार देणार आहोत. तर तुम्ही आमचं सरकार चांगलं सत्तेत आणले तर तुम्हाला आम्ही ही योजना कायम चालू ठेवणार आहोत. आणि बहुतेक अशा काही महत्त्वपूर्ण घोषणा त्यांनी पण केलेल्या आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहेत बघा, महागाई कमी करणार आहेत, अशा भरपूर काही घोषणा त्यांनी केलेल्या आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तर तुम्हाला जे नवीन लेटेस्ट नवीन निर्णय होत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर ए टू झेड मिळत असते, त्या त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच रोज रोज नवीन नवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती ऑथेंटिक अपडेट पाहायला मिळत असतात. तर बघा ताईंनो, आता तुमचं जे के वाय सी आहे ते तुम्ही बँकेत जाऊन करून घ्या. के वाय सीमुळे बँकांमध्ये बँकांमध्ये भरपूर गर्दी जी आहेत, गर्द्या पण झालेल्या आहेत. आता ज्यांना भरपूर आता अशा महिला आहेत की त्यांना साडेसात सात हजार रुपये खात्यामध्ये आलेले आहेत, परंतु के वाय सी न केल्यामुळे ते पैसे जमा झालेले नाहीत, बघू शकता. आणि ई के वाय सीसुद्धा तुमची आहे, लहान ई के वाय सी ते सुद्धा तुम्हाला करणं करणं बंधनकारक असणार आहे. तसेच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला महाराष्ट्र सरकारकडून भरपूर काही ज्या तीन गॅस सिलेंडर आहे त्या ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने बघू शकता की जे शासन आहे आता नवनवीन निर्णय घेत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेसुद्धा बघा महाराष्ट्रामध्ये की आम्ही पंचवीस लाख बघा म्हणजे आम्ही अठरा हजार पोलीस भरती करणार आहोत बघा, अठरा हजार प्लस तुमची पोलीस भरती निघणार आहे असं पण जे उद्धव ठाकरे आहेत त्यांनी सांगितलेले आहे. आणि हे जे आता महाविकास सरकार आहे एकनाथ शिंदे यांनी पण सांगितले आम्ही पंचवीस हजार जे आहेत ते महिलांची महिलांची भरती करणार आहोत बघा. तर महिलांनाच जास्त आता प्राधान्य दिले जात आहे. तर बघू शकता तुम्ही की महिलांसाठी आता त्यांनी बचत गटच्या ज्या योजना आहे, बचत गट योजना चालू केलेली आहे, अन्नपूर्णा योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, महालक्ष्मी योजना बघा, अशा भरपूर काही योजना ज्या आहेत ते चालू केलेल्या आहेत. त्यामुळे महिलांना आता चांगले सक्षम बनवण्याचं सक्षम भगिनी योजनासुद्धा त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता.
तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.